Good morning traders. शुक्रवारचं market ज्या पद्धतीने चाललंय ती पद्धत तुम्ही जर समजलं असाल, जो पॅटर्न समजला असाल तर खूप चांगलं आहे. याचा अर्थ तुम्ही कनेक्ट होताय मार्केटला. बघा, आपण जे बोललेलो की आपण ह्या येलो लाईनच्या खालीच काय करायचं तर करू, ठीक आहे, 600च्या खाली. आणि मार्केटनी एक अपचा ट्रेड देऊन नंतर मार्केट खाली आलं, ठीक आहे. इथे 11:30ला आल्याच्या नंतर मार्केटनी एवढा टाइमपास केला, किती वाजेपर्यंत बघा, 2:15 पर्यंत, 2:30 वाजेपर्यंत, म्हणजे 11:30 ते 2:30, म्हणजे 2-3 तास मार्केट एकाच लेवलला खेळत होतं. म्हणजे हे मार्केट आपल्यासाठी नव्हतंच बघायला गेलं तर, ठीक आहे. जर हा ट्रेड तुम्हाला भेटला असता, बघा आपला टायमिंग जो आहे 10:15 10:30 नंतरचा आहे, तर हा ट्रेड तुम्हाला नक्कीच भेटला आणि ह्याच्यामध्ये खूप लोकांचे प्रॉफिट पण झालेत, पण त्यांनी इथे होल्ड नसेल केला, नक्कीच होल्ड नसेल केला, कारण का सगळ्यांना भीती असते. प्रॉफिट बुकिंग करणंच म्हणजे गेम होतो. तुम्ही गेमला केव्हा शिकता? जेव्हा प्रॉफिट या लॉस बुकिंग करता. प्रॉफिटसाठी थांबताय या लॉस कमी होण्यासाठी थांबताय तर तो गेम नव्हता. प्रॉफिट बुकिंग करायला शिका. आज 1000 भेटले, 500 भेटले, 5000 भेटले, 10,000 भेटले, 50,000 भेटले, ह्या विषयाला तुम्ही लांब ठेवा. तुम्ही 20, 30, 10, 5 पॉईंट जे पण तुम्हाला भेटतात ते घेऊन मार्केटमध्ये निघायचा प्रयत्न करा. कारण मार्केट ह्या लेवलला जर तुम्ही खेळला असाल तर नक्कीच तुमचा प्रीमियम एका वेळेला डिके झाला असेल, म्हणजे 100चा लगभग 90 पर्यंत आलाच असेल. त्यामुळे आपण जेव्हा पण एंट्री करतो ते एंट्री बरोबर आहे की नाही, त्याचे लेवल्स काय आहेत, त्याचे प्रेडिक्शन काय आहे, RSI divergence आहेत की नाही, कुठला पॅटर्न बनतो चार्ट पॅटर्न्स मध्ये, कुठले इंडिकेटर्स काय इंडिकेट करतायत, काय कॅन्डल पॅटर्न्स बनतायत, कॅन्डल काय बोलायचा प्रयत्न करते, ह्या सगळ्या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. ओके, तर शुक्रवारच्या मार्केटमध्ये आपण नक्कीच काय ना काहीतरी शिकलो असू, ठीक आहे. मार्केटचा डाऊनफॉल होता. एवढे दिवस आपण बोलतो की मार्केटमध्ये एक ट्रेंड लाईन बनले, मार्केट सपोर्ट करून चालतोय. ही ट्रेंड लाईन आता मार्केटनी तोडली आहे. याचा अर्थ काय? मी अजूनपर्यंत पॉझिटिव्हची वार्ता करत होतो, आता मी टोटल नेगेटिव्ह झालोय. बघा, मार्केटनी जी क्लोजिंग दिली ती आपल्या 600 लेवलच्या खाली येऊन क्लोजिंग दिले.
ह्याचा अर्थ काय, मार्केटमध्ये निगेटिव्हिटी जास्त वाढली आहे, या सेलर्स जास्त हेवी होत चाललेले आहेत. ठीक आहे, तर मंडेचा मार्केट खेळताना तुम्हाला खूप सांभाळून खेळायला लागेल. कारण का काय झालंय आता मार्केटने 24,900 950 वरनं आज मार्केट लगभग 500 550 ला आहे, म्हणजे 400-500 पॉईंटची मार्केटनी रॅली दिलेली आहे. कधी तर 31 तारखेपासून 1 तारखेपर्यंत 2 दिवसामध्ये 450-400 पॉईंट जर रॅली तुम्हाला भेटत असेल, ती पण निफ्टीची, तर खूप मोठी गोष्ट आहे. ठीक आहे, आता आपल्याला बघायचं काय, आपल्याला समजायचं काय, आपल्याला शिकायचं काय, हे बघणं खूप जरुरी आहे की मंडेला मार्केट, सोमवारी मार्केट काय पद्धतीने काम करायला पाहिजे. त्यासाठी आपल्याला 15 मिनिटाच्या चार्ट वरती जाऊन बघणं जरुरी आहे. ठीक आहे, पण त्या अगोदर इथे अजून एक पॅटर्न बनत आहे. त्याची मी तुम्हाला सांगितलं की मला असा पॅटर्न बनत आहे, मला टार्गेट वरचे आहेत आणि मार्केट त्या दिवशी टार्गेट वरचे दिले. बघा 31 तारखेचा तुम्ही जर बघाल तर मार्केटने अपवर्डचे टार्गेट दिलेले आहेत. पण आता जो मला टार्गेट दिसतोय, नीट बघा, ज्यांना समजायचंय त्यांनी समजून घ्या, हा पॅटर्न बनलेला आहे. ठीक आहे, आता हा पॅटर्न कुठला बनतो, हा पॅटर्न खालच्या साईडचा बनतो. या पॅटर्नला काय बोलतात ते सेशन मध्ये आपण शिकतो, समजतो. मग आता हा पॅटर्न जर बनलाय तर हा पॅटर्न नक्कीच नेगेटिव्ह मार्केटला, मार्केट नेगेटिव्ह होण्याचा प्रयत्न करत आहे. हा पॅटर्न आपल्याला सांगतोय, दाखवतोय, समजवतोय. मग समजून घ्या मार्केट काय बोलायचा प्रयत्न करत आहे हे समजणं खूप जरुरी आहे. ठीक आहे, तर इथे जर पॅटर्न बनतोय तर येणाऱ्या दिवसामध्ये आपला एक खालचा मोठा ट्रेड आपल्याला बघायला भेटेल. पी साईडचा खालचा ट्रेड आपल्याला बघायला नक्कीच भेटेल. आता सी साठी कॉल साठी नीट आहे का, सी साठी कॉल साठी मला कमीत कमी ही जी लेवल आहे 800ची लेवल, 800ची लेवल तोडली पाहिजे मार्केटनी, तरच मी सी मध्ये येण्याचा प्रयत्न करेन, नाहीतर मी सी चा विचार सुद्धा करणार नाही. मी नुसता पी चाच विचार करेन, मी खालच्या बाजूचा विचार करेन, कारण मार्केटमध्ये आता नेगेटिव्हिटी पूर्णपणे आलेली आहे. बघा मार्केट वरती जात आहे या खालती जात आहे ह्याचा मला प्रॉब्लेम नाहीये. मला प्रॉब्लेम आहे की मार्केट फक्त सस्टेन नाही झालं पाहिजे, कारण जेव्हा इथे सस्टेन होतं ना तेव्हा प्रीमियम डिके होऊन आपल्याला लॉस होतं. मार्केट जर मुवमेंट मध्ये असलं ना तर मजा येते, पैसा बनतो. आणि मार्केटने आता एक मुवमेंट पकडलेला आहे. हा मुवमेंट जर आपण 15 मिनिटाच्या चार्टवरती बघू तर आपल्याला खूप बघणं जरुरी आहे. 15 मिनिटाच्या चार्टवरती जर आपण बघू तर मार्केटने नक्कीच एक खालचा मुवमेंटची तयारी चालू केलेली आहे. जो लोअर लो पॅटर्न बनवत चाललाय मार्केटनी तो नक्कीच आलेला आहे. आता बघा, मार्केटला जर वरती जायचं आहे तर मार्केटने आता 25,000 लगभग या 950चा लेवल, 25,000ची लेवल तोडली पाहिजे, तर हा कुठला तरी पॅटर्न आपला जो प्राइस ऍक्शनचा पॅटर्न आहे तो तुटेल आणि एक वरचा मुवमेंट येईल. मग इकडनं तर खूप लांबची गोष्ट आहे. मग लांबच्या गोष्टीसाठी मी जाऊ की जवळचे जे ट्रेड्स आहेत ते मी करू? म्हणून म्हणलो थांबा, थांबणं खूप जरुरी आहे, शिकणं खूप जरुरी आहे, समजणं खूप जरुरी आहे, त्यानंतर ट्रेड करणं जरुरी आहे. ओके, 15 मिनिटाच्या चार्ट वरती आता टोटली वरनं जी ट्रेंड लाईन बनत होती त्या ट्रेंड लाईनला मार्केटनी चांगलाच सपोर्ट केलेला आहे बघा. त्यामुळे लगभग माझी ह्या लेवलच्या वरती जर गेलं तर मी पॉझिटिव्ह आहे, नाही तर मी आता मोस्टली निगेटिव्ह मध्येच राहायचा विचार करत आहे. ठीक आहे, दुसरी गोष्ट, 15 मिनिटाच्या चार्टवरती जर आपण बघू शकतो मार्केट खालच्या दिशेने येत आहे, तर येणाऱ्या दिवसामध्ये आपल्याला एक खालचा ट्रेड भेटेल, नक्कीच भेटेल आणि तो पण मोठा भेटेल. याचं कारण काय? याचं कारण आपण एका दिवसाच्या चार्टवरती पण बघूया, डेली चार्टवरती पण बघूया. ओके, विषय पण नीट ऐकून घ्या. बघा, त्या दिवशी मी तुम्हाला सांगितलं, इथे एक कॅन्डल जी रेड झाली आहे, इथे एक कॅन्डल जी रेड झाली आहे, ही फॉलोअप कॅन्डल आहे. या कॅन्डलची ही फॉलोअप कॅन्डल आहे, म्हणजे ती सेम त्याच प्रकारे बनणार आहे, त्याच प्रकारे बनणार आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर अजून एक फॉलोअप कॅन्डल आली, म्हणजे मार्केट ज्या दिशेला चाललंय त्याच दिशेला फॉलो करतंय. फॉलोअप कॅन्डल म्हणजे काय? ज्या मार्केट दिशेला चाललंय त्याच दिशेला मार्केट एक ट्रेंड बनवत चाललंय. बघा, इथे पण तुम्ही बघाल कंटिन्युअस तीन कॅन्डल्स, कंटिन्युअस तीन कॅन्डल्स, कंटिन्युअस तीन कॅन्डल्स, म्हणजे मार्केट ह्या पॅटर्न मध्ये चाललंय. ठीक आहे, आता बघायला गेलं तर इथे ग्रीन कॅन्डल आहे, पण ही ग्रीन कॅन्डल वरनं दाबली गेली आहे. सेलर्स लोकांनी ह्याला प्रेशर दिलेला आहे. तुम्ही जर नीट बघाल तर सेलर्स लोकांनी ह्याला खूप प्रेशर दिलेलं आहे, कारण का याची बॉडी ग्रीन झाले पण याचा वीक वरच्या साईडला खूप मोठा आहे, त्यामुळे वरनं प्रेशर आलेला आहे हे नक्कीच आपल्याला दिसतंय. Talk to candles, candles will talk to you. कॅन्डलचे संवाद करायला चालू करा, तेव्हाच कॅन्डल तुम्हाला कुठेतरी चांगला ट्रेड देईल. त्यानंतर इथे एक रेड कॅन्डल आली आहे, जो प्रिव्हियस लो तोडलेला आहे, नक्कीच तोडलेला आहे. आता विषय असा येतो फॉलोअप कॅन्डलचा परत. का इथे एक फॉलोअप कॅन्डल येईल? तर माझ्या मते इथे एक मोठी फॉलोअप कॅन्डल आली पाहिजे. जर इथे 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 येते तर इथे पण एक मोठीच नक्की फॉलोअप कॅन्डल ती पण रेड मध्ये आलीच पाहिजे. ह्यालाच बोलतात टेक्निकल अनालिसिस, प्रेडिक्शन्स, इमोशन्स. मार्केटचे सेंटिमेंट्स काय, मार्केटचे इमोशन्स काय, हे खूप बघणं जरुरी आहे.
तर इथे जी कॅन्डल आता निर्माण होणार आहे ती लगभग रेडच असली पाहिजे, कारण का ह्यालाच फॉलोअप कॅन्डल असं आपण बोलू आणि मार्केट त्या पद्धतीमध्ये त्या पॅटर्न मध्ये चालतं. Because market always repeat history, market always repeat history हा विषय पण जेवढाच खोल आहे तेवढाच समजण्यासारखा आहे. हा एका दिवसाच्या चार्टमध्ये, 2 दिवसाच्या चार्टमध्ये दिसणार नाही तुम्हाला. 1 महिना, 2 महिना, 3 महिना, वर्ष तुम्हाला द्यायला लागेल, तेव्हा जाऊन तुम्हाला समजेल. बघा, प्रवास जेव्हा चालू होतो ना त्याचा आनंद असतो, पण जेव्हा तुम्ही प्रवासाच्या मध्ये येता ना, प्रवास जेव्हा चालू असतो तर तुम्हाला मजा येते 1-2 तासामध्ये, अरे वा आपण काहीतरी नवीन करतोय. पण जेव्हा प्रवासाच्या मध्ये तुम्ही येता ना तेव्हा तुम्हाला जरासा कंटाळा येतो. तुम्ही जरा मार्केटला अवॉइड करायला चालू करता, मार्केटमध्ये लॉस झाला का तुम्ही नाराज होता, निगेटिव्हिटी तुमच्यामध्ये येते. असं नका होऊन देऊ. बघा, याच्यानंतर पण मोठा पडाव आहे, because price action जर बघताय तुम्ही तर एका लो नंतर एक मोठा हाय बनतो. जर तुमच्या आयुष्यामध्ये लो आहे ना तर एक हाय बनायची तयारी करतोय. याचा अर्थ असा नाही की लो आहे, लो बनलाच पाहिजे तेव्हाच कुठे जाऊन हाय बनेल. प्राइस ऍक्शनचा नियमच तो आहे, अदरवाईज प्राइस ऍक्शनला काहीच महत्व नाहीये. प्राइस ऍक्शन काय हा विषय मोठा पडत आहे अजून, जे आपण सेशन मध्ये शिकतो, समजतो. ठीक आहे. तर आता उद्या एक्सपेक्टेशन काय आहे की ते एक रेड कॅन्डल येणं आवश्यक आहे, त्याला रेड कॅन्डल येणे आवश्यक आहे आणि ती फॉलोअप कॅन्डल नक्कीच असणं जरुरी आहे. तर मी समजेन मार्केट टोटली बेरिश आहे. ठीक आहे. मग माझे टार्गेट्स काय असतील? माझे टार्गेट्स बघा, लगभग मी ह्या कॅन्डलचा, ही जी कॅन्डल आहे जी मोठी आहे त्या कॅन्डलचा लगभग पकडतो मी 470. तर माझे टार्गेट लगभग 470 असतील. ओके. तर आता 5 मिनिटामध्ये जाऊन परत पटकन आपण अनालाइज करूया आणि बघूया की मार्केट काय करण्याचा प्रयत्न करत आहे. ठीक आहे, आणि ते कसं कुठल्या दिशेने जाऊ शकतं. ओके, आपण पहिला ते सगळे पॅटर्न्स काढूया आणि गोष्टींना बारीकीने समजून घ्या. सोमवार दिवशी मी व्हिडिओ जरा शनिवार दुपारी बनवतोय, 2 दिवस अगोदर बनवतोय, तर तुम्ही काही कन्फ्युजन नका ठेवू डोक्यामध्ये, खूप क्लिअर राहा, शांत राहा आणि मार्केटला बघा, त्यानंतरच ट्रेड करा. आता शुक्रवारी प्रॉफिट चांगलाच सगळ्यांना झालेला आहे, त्यामुळे मंडे ह्या प्रॉफिटला वाया नका घालू, ओव्हर ट्रेडिंग करू नका, लॉट साईज वाढू नका, लॉट जे आहेत 1-2 तेच ठेवा. ठीक आहे. आता बघा नीट ऐका, मार्केट जर गॅप अप खुलतंय म्हणजे 700च्या लेवलला खुलतंय तर मार्केटनी लगभग ह्या लेवलला जाऊन खाली आलं पाहिजे, असं मी पुटलाच असेल. ठीक आहे. मार्केट जरी ह्या लेवलला खुललं 400 450च्या खाली खुललं या 500च्या खाली जरी खुललं, गॅप डाऊन 500 525च्या खाली जरी खुललं तरी मी पी खालचाच नक्कीच ट्रेड घेईन. मी खालचाच ट्रेड नक्की घेईन. म्हणजे मार्केट गॅप अप ओपन झालं तरी मी खालचाच ट्रेड घेईन, गॅप डाऊन झालं तरी मी खालचाच ट्रेड घेईन आणि मार्केट फ्लॅट खुललं तरी मी खालचा ट्रेड घेईन. याचा अर्थ काय आहे, मी सोमवारच्या दिवशी मार्केटला खालच्या दिशेलाच बघत आहे. खूप ठाम आहे. वरती जर मला संधी आली तर मी करणार नाहीये. मार्केट जरी वरती गेलं तर मी करणार नाहीये, कारण का ट्रॅप होण्याचे बहुतांश चान्सेस आहेत. 99% चान्सेस आहेत की मार्केट तुम्हाला ह्या लेवलला येऊन ब्रेकआउट देऊन, फेक ब्रेकआउट देऊन परत त्याच लेवलला तुम्हाला आणण्याचा प्रयत्न करेल. ठीक आहे, त्यामुळे फ्लॅट होऊ दे, गॅप अप होऊ दे, गॅप डाऊन होऊ दे, तुम्ही मोस्टली खालचे लेवल्स बघा. आणि आजचा जो शुक्रवारचा जो डे लो होता, काय डे लो होता, 530. बघा मी परत येतोय, ही जी लाईन आहे या लाईनीला मी आता वेगळा कलर देतो, मी याला ऑरेंज कलर देतो. मी लगभग ह्याच्यानंतर पुट साईडला बसायचा प्रयत्न करेन. या मार्केट इथे खुललं तरी मी खालच्या दिशेला हा टार्गेट ठेवेन. लगभग माझे टार्गेट 460 पर्यंत असतील. आणि मार्केट जर ह्या लेवलच्या वरती आलं, समजा 800 लेवलच्या वरती आलं तर मी एकदा कॉल घ्यायचा विचार करेन, ते पण सांभाळून. 800च्या वरती सी आणि लगभग कुठेही खुलू दे, पीचा ट्रेड घेण्यामध्ये मी जरासा आतुर असेल. सी मी त्या दिवशी अवॉइड करेन, कारण इथे फॉलो कॅन्डलचा आता प्रवास चालू होण्याची शक्यता जास्त आहे, एक रेड कॅन्डल होण्याची शक्यता जास्त आहे. आणि ते जरी झालं तर मार्केट खूप खाली येण्याच्या शक्यतामध्ये आहे, खूप म्हणजे खूप खाली येण्याच्या शक्यतामध्ये आहे. आपण 15 मिनिटं परत एकदा बघूया काय लेवल्स आपल्याला भेटतील अंदाजे. ओके, लेवल्स त्याच आहेत 460. माझा पहिला टार्गेट 460 आणि त्याच्यानंतर जर बघायचं तर मी 24,000 लेवल बघेन, पण एवढं पटकन मार्केट खाली येण्याची शक्यता कमी आहे, कारण न्यूज वारंवार निगेटिव्ह येत आहेत, त्यामुळे ट्रेड तुम्ही पॉझिटिव्ह नका करू, कळलं? त्यामुळे सांभाळा, शांतीने ट्रेड घ्या, क्वांटिटी बघा, मार्केटचा मुवमेंट बघा, candle pattern, chart pattern, indicators काय सांगतायत ते बघा आणि नंतर घ्या. आणि आपलं नक्कीच ठरलेलं आहे, आपण 10:15 10:30 नंतरच ट्रेड करायचं आहे.
त्यामुळे तुम्हाला दिशा कळेल, एक मार्ग कळेल आणि तुम्ही प्रॉफिटेबल राहाल. ठीक आहे, तर मी आताचे हे सगळे मार्क्स मार्क करतो, लेवल्सला तुम्हाला कळलेले आहेत. ठीक आहे, त्यामुळे आजचा व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद, आभारी. तुम्हाला काही प्रश्न असतील तुम्ही व्हॉट्सअपच्या नंबरमध्ये मला इन्क्वायरी करू शकता, मी त्याचे लाईव्हमध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. माझ्या व्हिडिओला बघण्यासाठी, समजण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.